नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
टेंभुर्णी येथील चक्रधर स्वामी माध्यमिक विद्यालयात गुणवंतांचा सन्मान. शिक्षकांनी पुष्पगुच्छ, शालेय साहित्य व रोख रक्कम देऊन केला सत्कार. वसमत तालुक्यातील टेंभुर्णी येथील उपक्रमशील शाळा म्हणून प्रसिद्ध असलेल्या चक्रधर स्वामी माध्यमिक विद्यालयात इयत्ता 10वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा शनिवारी संपन्न झाला. यावेळी इयत्ता 10वीमध्ये विद्यालयातून आरती शिवाजी सवंडकर 91.80 गुण घेऊन प्रथम, शिवानी मुंजाजी सवंडकर 91.20% गुण घेऊन द्वितीय, तर तनुजा प्रमोद आढळणे 89.80% गुण घेऊन तृतीय क्रमांक पटकावला. याशिवाय इतर 20 विद्यार्थी विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण झाले. या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा विद्यालयाच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. यावेळी सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा पुष्पगुच्छ, शालेय साहित्य, रोख रक्कम देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थित शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करीत पुढील शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमासाठी मुख्याध्यापक मुंजाजी सवंडकर, गोविंद सवंडकर, प्रसाद सवंडकर, आबासाहेब सवंडकर, उत्तम सवंडकर, राजेश सवंडकर, रुस्तुम आळणे आदींची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी यादव जाधव, चंद्रभान सारंग, आनंद गुजराती, दुर्गादास कदम, बसवराज धोंडे, मनोहर चव्हाण, महेश करंजाळकर, स्वप्नील गायकवाड यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. प्रास्ताविक श्री जाधव यांनी केलं. सूत्रसंचालन बसवराज धोंडे यांनी केले.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.